श्री स्वामी चरित्र सारामृत मराठी अनुवाद अध्याय 12वा. श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 12 बद्दल जाणून घेणार आहोत. गुरूंच्या आसक्तीने बाळप्पा गाणगापूरहून अक्कलकोटला येण्यासाठी निघतात आणि येताना श्रीस्वामींना नैवेद्य म्हणून ते त्यांच्यासोबत श्रीस्वामींच्या पसंतीची दाणेदार साखर देखील घेऊन जातात. श्रीस्वामींच्या कृपेने बाळप्पा गाणगापूरहून फक्त 2 दिवसांतच पायी अक्कलकोटला पोहोचतात. त्यावेळी श्रीस्वामी खासबागमध्ये होते आणि जमिनीवर पडलेले होते. श्री स्वामींचे दर्शन घेण्यासाठी भक्तांचा मोठा जमाव जमला होता. या गर्दीत श्री स्वामींची झलक मिळेल की नाही याबद्दल गोंधळलेल्या बाळप्पाला श्री स्वामींनी त्यांच्या एका सेवकाला पाठवून बाळप्पाला जवळ आणण्यास सांगितले. श्रीस्वामींचे विशाल शस्त्रधारी आणि तेजस्वी रूप पाहून बाळप्पाचे मन भक्तीने समाधीच्या अवस्थेत गेले आणि श्रीस्वामी उठले आणि त्यांनी खास बागेतील प्रत्येक झाडाला प्रेमाने आलिंगन दिले आणि बाळप्पांवरचे प्रेम व्यक्त केले. बाळप्पा शुद्धीवर येताच बाळप्पाने श्रीस्वामींच्या चरणाला घट मिठी मारली. जणू काही त्यांनी आनंदाच्या अश्रूंनी श्रीस्वामींचे चरण भिजवले. बाळप्पा श्रीस्वामींना पाहून धन्य झाले. अक्कलकोटमध्ये श्रीस्वामींची सेवा बिघडत असल्याचे बाळप्पाच्या लक्षात आले. श्रीस्वामी सेवकांमध्ये सेवेवरून दररोज भांडणे होत असत, पण बाळप्पाने सर्व भांडणे मोडून काढली आणि मठातील प्रत्येक सेवकाला त्याची स्वतःची सेवा सोपवण्यात आली. यामुळे बाळप्पा श्रीस्वामींचे प्रिय शिष्य बनले. यामुळे मठातील काही सेवक तसेच सुंदराबाई बाळप्पाचा द्वेष करत असत. बाळप्पांनी श्री स्वामी सेवेची योग्य पद्धत राबवली. पूजेपासून ते श्री स्वामींच्या दर्शनापर्यंत सर्व व्यवस्था सुरळीतपणे सुरू झाली. दरम्यान बाळप्पासोबत एक विचित्र घटना घडली. बाळप्पा पोटाच्या आजाराने त्रस्त होते. काही वर्षांपूर्वी एका कुटील व्यक्तीने बाळप्पाला कनुला नावाच्या मिठाईत देऊन विष दिले होते. परंतु बाळप्पाला श्री स्वामींची सेवा करण्याचे भाग्य लाभल्यामुळे श्री स्वामींच्या कृपेने तो आतापर्यंत जिवंत होता. आणि श्री स्वामींच्या कृपेने त्या दिवशी बाळप्पाच्या पोटातून ते विष बाहेर पडले आणि बाळप्पा चमत्कारिकरित्या वाचले. श्री स्वामींच्या सेवेसोबतच बाळप्पा शिवशंकरांची पूजा करत असत, पण सुंदराबाईंनी बाळप्पा यांना शंकरांची पूजा करण्यापासून परावृत्त करण्यास सांगितले आणि श्री स्वामींच्या आदेशाने म्हणजेच चिठ्ठ्या टाकून बाळप्पांनी शिवशंकरांची पूजा करणे बंद केले. हे श्रीपाद भट यांनी पाहिले. श्रीपाद भट आणि काही सेवक बाळप्पांचा द्वेष करत होते, म्हणून श्रीपाद भट एकदा बाळप्पांना भेटले आणि म्हणाले की तुमच्या आगमनापासून आम्हाला खूप त्रास होत आहे, तर तुम्ही तुमच्या गावी परत जा. आणि बाळप्पांना सांगितले की श्रीस्वामींची आज्ञा घेऊन त्यांनी गावी परत जावे. मग श्रीपाद भटांनी कागदाचे 2 तुकडे टाकले आणि पाहिले की त्या तुकड्यात लिहिलेले होते की बाळप्पाने येथेच राहून काम करावे.
जर श्रीस्वामी कृपाळू असतील तर श्रीस्वामी आपल्या शिष्याला कसे दूर करू शकतात? नंतर बाळप्पा नेहमीच श्री स्वामींच्या सेवेत सामील झाले. आणि येथे श्री स्वामी चरित्र सारामृताचा 12वा अध्याय संपतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.